नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याबरोबर आहेत मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले. खरं तर आज गाडीतनं प्रवास आहे ढमाले साहेबांच्या बरोबर आणि हा प्रवास करत असताना आजची दैनंदिन रूपरेषा जी काय होती आमदार साहेबांची, ते आज प्रत्यक्षरित्या गाडीतनं प्रवास करत असताना पाहिलेली आहे. एकंदरीत जाणून घेऊयात सर्व माहिती स्वतः आमदार साहेबांकडनंच. आणि यापुढील ठिकाणी आताही जर पाहिलं तर या ठिकाणी मुळशीमध्ये सर्वत्र पावसाची सततधार सुरू आहे आणि पर्यटकांची संख्यासुद्धा या ठिकाणी वाढते. तर जाणून घेऊयात इथून बहुत सर्व माहिती आमदार साहेब ढमाले साहेब यांच्याकडनं. साहेब, काय सांगाल, आजचा एकतर दिनक्रम तुमचा पाहिला तर या दिनक्रमामध्ये तुमच्या जे होतं तर लाईटचा जो एक महत्त्वाचा जो मुद्दा होता तर त्या संदर्भामध्ये आजचा विषय कार्यक्रमाचं कसं सांगाल तुम्ही?
मी परवा मुंबईला गेलो होतो आणि मुंबईवरनं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना त्या ठिकाणी माझ्या पक्षीय एका कामाच्या संदर्भामध्ये भेटलो. त्यावेळेला मला काही टी व्हीवरनी बातम्या ज्या पाहिल्या, त्या नागरिकांचे फोन आले काही कार्यकर्त्यांचे की आपल्याकडे आधारवाडी गावामध्ये एक डोंगर खचल्यामुळे किंवा ज्याला आमच्या इकडच्या ग्रामीण भाषेमध्ये खराळ म्हणतात, ते एका शिवाजी बहिरट नावाच्या व्यक्तीच्या अंगावरती त्याच्या हॉटेलवरती ते पडलं. रात्रीची वेळ होती, अडीच तीन वाजलेले असतील अंदाजे. त्या ठिकाणी त्याचा उपचाराअभावी दवाखान्यापर्यंत पूर्ण पोहोचवल्यामुळं किंवा उशीर झाल्यामुळं त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्याचा एक आचारी होता हॉटेलमध्ये काम करणारा, तो कसाबसा बचावला. त्याच्यावरती उपचार या ठिकाणच्या शासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, मग त्याच्यामध्ये तहसीलदार असतील, स्थानिक पोलीस प्रशासन असेल, यांनी सर्वांनी केला आणि त्या एक जीव त्या ठिकाणी वाचलेला आहे. व दुर्दैव असं की ते शिवाजी बहिरट यांचा मृत्यू झालेला आहे. परंतु मी तिथूनच ताबडतोब माहिती घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, माझं स्वतःचं गाव हे अगदी आदरवाडीसारख्या गावासारखंच पिंपरी आहे, वांद्रे बोरकस या ठिकाणी आहे. त्यामुळं इथं किती पाऊस पडतो आणि नेमकं काय करायला पाहिजे याचं सगळं नियोजन मला माहिती होतं. मी ताबडतोब तहसीलदार साहेबांना फोन केला. तहसीलदार साहेबांनी मला सांगितलं, आम्ही त्या स्पॉटवरती आहोत, तिकडे गेलेलो आहोत, ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडलेली आहे किंवा घडू शकते त्या ठिकाणी नागरिकांना सतर्क करण्याचं काम केलेलं आहे. दुसरं असं की गेल्या आठ दहा दिवसापासून वारा आणि वादळ आणि पाऊस खूप असल्यामुळं त्या ठिकाणी मुळशी खुर्द गावापासून तर ताम्हिणी गावापर्यंत जवळजवळ बारा पोल लाईटचे मुख्य लाईनचे हे पडले होते. ही लाईन जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली झालेली असल्यामुळं आता तिला तीस पस्तीस वर्ष होऊन गेलेत. त्यामुळं ते लोखंडी पोल असल्यामुळे ते कुजल्यामुळं नैसर्गिक त्या ठिकाणी ते कमकुवत झालेले आहेत. आणि मला वाटतं ते पोल तसे झाल्यामुळं वारा थोडासा जास्त असल्यामुळं आणि पर्जन्यमान प्रमाण जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी ते पोल पडलेले आहेत. ते सगळे पोल त्या ठिकाणी संबंधित एम एस सी बीचे अधिकारी व तालुक्याचे डेप्युटी इंजिनियर असतील, आमच्या विभागाचे जे ई असतील आणि जिल्ह्याचे मुख्य अभियंता राजेंद्रजी पवार असतील किंवा आमचे कार्यकारी अभियंता राठोड असतील, डेप्युटी इंजिनियर घुले साहेब असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी ताबडतोब पोल आणि त्याला लागणारं जे काही मटेरियल असतं ते सर्व उपलब्ध करून दिलं. ते स्थानिक वायरमन राजेंद्र कदम आणि त्याला सहकार्य करणारा प्रशांत जाधव या दोघांनी ते काम त्या ठिकाणी पुढाकार घेऊन सुरू केलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरचे लोकंसुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत आणि आमच्या जी काही मुख्य लाईन आहे ती थोडीशी जंगलाचा भाग असल्यामुळं रस्त्याच्या बाजूने जाते आणि काटेरी झुडपं की ज्याला आपण करवंदाच्या जाळी म्हणतो, त्यानंतर कळकीचे बन म्हणतो किंवा इतरही काटेरी झाडं झुडपं आणि जंगलातून लाईन गेल्यामुळे त्या ठिकाणी ते त्यांना मदत करणं गरजेचं होतं. आणि म्हणून माझ्या गावातील जवळजवळ पंधरा ते वीस आदिवासी कुटुंब आणि आमच्या सर्वसाधारण मराठा समाजातील कुटुंब या ठिकाणी त्यांनी मदत करण्यासाठी मला सांगितलं. ताबडतोब आमच्या कार्यकर्त्यांनी त्याची नोंद घेतली. मी त्यांना फोनवरती संपर्क साधला आणि ते सकाळी दहा वाजता कामाला सुरुवात झाली. प्रत्यक्षात पोल प्रत्येक ठिकाणी त्या ज्या ज्या ठिकाणी पडलेले पोल होते ते त्या ठिकाणी पोचवण्याचं काम केलं, खड्डे काढण्याचं काम केलं आणि उद्या दुपारी बारा एक वाजेपर्यंत किंवा जास्तीत जास्त तीन वाजेपर्यंत या विभागातल्या जवळजवळ वीस गावांमध्ये लाईट सुरू होईल अशा स्वरूपाचं ते या ठिकाणचे ज्युनियर इंजिनियर श्री चौधरी आणि त्यांना सहाय्य करणारे रोटे म्हणून एक ज्युनियर इंजिनियर आहेत पौडचे, त्यांनी मला सांगितलेलं आहे. आम्ही स्वतः त्या पोल त्या ती जागेपर्यंत नेण्याचं काम केले. माझ्याबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र वाघ आणि आमचे एक दुसरे सहकारी रामचंद्र देवकर आणि बा शेतकरी आघाडीचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष मारुतरावजी कुरपे, आमचे मुळशी माले येथील परतवडी या ठिकाणचे आमचे सहकारी सुनील कडू इत्यादी अनेक असे सहकारी आमच्याबरोबर त्या ठिकाणी होते. आमचे माजी तालुका अध्यक्ष आणि विद्यमान जिल्हा उपाध्यक्ष विनायक ठोंबरे हेही सुद्धा त्या ठिकाणी आले होते. थोडंसं त्यांना शारीरिकदृष्ट्या व्यंग असल्यामुळं त्या ठिकाणी आमच्या या ह्याच्यामध्ये जरी शरीराने ते भाग सहभागी झाले नसले तरी मनाने त्या ठिकाणी सहभागी झाले आणि आलेल्या कार्यकर्त्यांना किंवा कामगारांना म्हणा, मजुरांना म्हणा, त्या ठिकाणी त्यांनी वडापाव वगैरे या खाण्यासाठी आणून देण्याचं काम केलेलं आहे. आणि कुठल्याही प्रकारची अडीअडचण न आल्यामुळं कामगारांचा धीर अधिक वाढला आणि आमच्या सगळ्या मावळ्यांनी मिळून हे काम जवळजवळ पूर्ण करत आणलेले आहे. ऐंशी टक्के काम झालेलं आहे, वीस टक्के काम बाकी आहे. उद्या दुपारपर्यंत विद्युत प्रवाह सुरू होईल असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि मला वाटतं ह्या भागामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं या भागामध्ये जे टाटा पॉवरचं धरण आहे आणि त्याच्यावरती जी जलविद्युत निर्मिती होते भिरा या ठिकाणी, रायगड जिल्ह्यामध्ये, सुधागड तालुक्यामध्ये, माणगाव तालुक्यामध्ये, तर तिथून जर आम्हाला या ठिकाणी जशी लवासाला जशी ल या ठिकाणाहून लाईट दिलेली तशी आमच्या या भागाला जर लाईट दिली तर मला वाटतं हा एक नक्कीच काम होणार आहे. मागच्या आठ दिवसापूर्वी जिल्ह्याचे मुख्य अभियंता एम एस सी बीचे राजेंद्रजी पवार साहेब यांनी मला माहिती दिली. जुन्या काळामध्ये मी आमदार असताना ही मागणी केली होती. विद्यमान जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या ठिकाणी निवे या गावी सबस्टेशन मंजूर केलेलं आहे. दिवाळीनंतर ते काम सुरू होणार आहे आणि टाटाची जी काही जलविद्युत आहे ती जलविद्युत या भागाला मिळणार आहे. खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी जलविद्युत निर्मिती किंवा कुठलीही विद्युत निर्मिती होते त्या परिसरातल्या वीस किलोमीटरच्या गावांमध्ये परीघ त्रिज्येमध्ये हवाई यंत्रणेने त्या ठिकाणच्या लोकांना त्याच ठिकाणची वीज द्यायची अशा प्रकारचा एक नियम राज्य शासनाच्या माध्यमातून झालेला आहे. मला वाटतं त्याची अंमलबजावणी करायला जरी उशीर झाला असला तरी सन्माननीय अजितदादा पवार यांनी जो निर्णय घेतला आहे तो अत्यंत स्तुत्य आहे. त्याबद्दल मी त्यांचं आमच्या या परिसरातील नागरिकांच्या वतीनं, मुळशी धरणग्रस्तांच्या वतीनं आणि कार्यकर्त्यांच्या, जनतेच्या, सर्व पक्षीय मंडळींच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि अशा कामामध्ये पक्षभेद न पाहता एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून काम करावं अशा प्रकारची या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि टाटा पॉवर कंपनीने अशा कामामध्ये सहकार्य करावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
आज आज एवढा सततधार मुसळधार पावसाचं या ठिकाणी होत असताना सुद्धा स्वतः एक माजी आमदार या नात्याने तुम्ही आज स्वतः एका विद्युत पुरवठा करणाऱ्या लोखंडी खांबाला खांदा देऊन आज सर्वसामान्य कष्टकरी नागरिकां पद्धतीने तुम्ही आज या ठिकाणी काम केलेलं आहे. याची दखल खरं तर घेतील का आणि खरं जे सबस्टेशन जे तुम्ही आता म्हणता एम एस सी बीचं तर ते खरं होईल का?
मला खात्री आहे, एखादा शब्द जर अजितदादा पवारांनी दिला ते पूर्ण करतात. शेवटी काही असलं तरी आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असलो तरी समाजाशी बांधिलकी असणारे आम्ही लोक आहोत. पक्ष हे खऱ्या अर्थानं आम्हाला एखादं लेबल जसं एखाद्या मालाला लावलं जातं तसं हे लेबल असतं, पण आमच्यामध्ये कार्यकर्ता हा ओतप्रोत भरलेला असतो. आणि मी गेल्या अनेक वर्षांपासून अजितदादा पवारांना पाहतोय आणि व्यक्तीच्या मी सुद्धा स्वतः आजही एखादा माझे आमदार असलो तरी एक खेडेगावातला, एका शेतकरी कुटुंबातला, एका कातकरी कुटुंबातला आदिवासी भाषा बोलणारा आणि आदिवासींमध्ये रममाण होणारा असा मी स्वतः व्यक्ती आहे. आजही मला शेतीची आवड आहे. मी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी आव न आणता अगदी मनोभावे प्रसन्न मनाने कुठलंही काम, मग ते श्रमाचा असो, घामाचा असो किंवा आणखी कुठल्याही प्रकारचा असो, चांगलं आणि वाईट न पाहता त्याच्यामध्ये मन झोकून देऊन, शरीर झोकून देऊन त्या ठिकाणी मी काम करतो. त्यामुळं मला इथली जनता अनेक वेळा अनेक वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये मला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे आणि आजही ही मंडळी माझ्यावरती खूप प्रेम करतात. आजही मी जरी माजी लोकप्रतिनिधी असलो तरी माझं काम आहे की ज्या ज्या लोकांनी मला या ठिकाणी दगडाचा देव बनवला आहे त्यांची सेवा करणं हे माझं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी ते काम नेहमी करत राहील आणि करत राहणार.
या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त असताना आज जर पाहिलं तर गडकिल्ले आणि ओढ्या नाल्यावरती, तलावावरती मोठ्या पद्धतीने प्रकारच्या ठिकाणी पर्यटक येत आहेत. त्या पर्यटकांना आणि मुळशी तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला काय सल्ला द्याल?
मी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आमचे आदिवासी जे लोक आहेत किंवा आमचे इथले स्थानिक जे नागरिक आहेत हे कधीही कुठेही निसर्गाशी आतताईपणा करत नाही. त्याच्यामुळं ते वाहून जात नाहीत, ते ब धरणाच्या पाण्यामध्ये बुडून बुडत नाहीत किंवा ओढ्या नाल्याच्या पाण्यामध्ये वाहून जात नाही, कुठं कड्या कपारीमध्ये घसरून काही दरीत पडत नाही. पण मला वाटतं येणारे पर्यटक जे आहेत त्यांनी जर आमच्या लोकांचं जर ऐकलं, थोडंसं आपण मनाशी जर हे विचार केला तर खऱ्या अर्थानं एक निरक्षर व्यक्तीसुद्धा साक्षर व्यक्तीला दिशा देऊ शकतो. जसं शिंगरोबा घाट खंडाळाचा गडाचा शिंगरोबा या धनगराने दाखवला, तशी आमची निरक्षर अशिक्षित माणसं तुम्हाला दिशा देऊ शकतात. फक्त तुमची दृष्टी पाहिजे आणि तशा प्रकारे तुम्ही त्यांच्याशी सल्लामसलत केली पाहिजे. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचे हे सगळे वंशज आहेत, यांच्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता कमी असेल परंतु बौद्धिक गुणवत्ता ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि म्हणूनच या भागामधून काम करणारे मुंबईमध्ये डबेवाले की जे इंग्लंडच्या राजाने प्रिन्स चार्ल्सनी त्यांना येऊन भेट दिली, त्यांच्या बुद्धिमत्तेचं कौतुक केलं आणि निरक्षर लोक एखाद्या उद्योगाचं व्यवस्थापन कशी करतात याचं कौतुक करून त्यांना स्वतःच्या लग्नासाठी आमंत्रित केलं. खऱ्या अर्थाने त्यांच्या बुद्धिमत्तेचं आणि या मावळ्यांचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं येणाऱ्या पर्यटकांनी छत्रपती शिवरायांना अनु अनुभवून किंवा छत्रपती शिवरायांना मान सन्मान देऊन या ठिकाणी आपलं वर्तन ठेवावं, जेणेकरून अशा प्रकारचे कुठले अपघात होणार नाहीत आणि आपल्या जीविताची हानी होणार नाही, पर्यायाने आपल्या कुटुंबाची हानी होणार नाही आणि नंतर आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही असं मला वाटतं.
शनिवार आणि रविवार जर पाहिलं तर या ठिकाणी अधिकच्या प्रमाणामध्ये पर्यटक असतात, परंतु वाहतुकीच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या असतात. पण या वेळेला या ठिकाणी स्थानिक पोलीस चौकीचे जे काय प्रशासन असतं त्या ठिकाणी उपलब्ध नसतात. त्या ठिकाणी अशा अनेक तक्रारी या सोशल मीडियाच्या माध्यमातून येत असतात. आपण काय सल्ला द्याल?
आपलं म्हणणं खरं आहे. शेवटी तालुक्याला एक पी आय आणि मला वाटतं चार का पाच पी एस I आहेत आणि आणि दोन ए पी आहेत.
पाच
त्याच्यामध्ये इतर जर हवालदार नाईक वगैरे ही मंडळी म्हटलं तर तीस पस्तीसच्या पुढे स्टाफ नाही. आणि मग ह्या सगळ्या मुळशी तालुक्याचा जर विचार केला तर संपूर्ण तिकडून धामणोळ गावापासून किंवा गडले गावापासून किंवा तव गावापासून मुळशी तालुक्याची हद्द सुरू होते. कुरतवडी हे तिकडे वेल्हे तालुक्यामध्ये आहे. तसंच या बाजूचं दुधवान गडले ही गावं मुळशी तालुक्याची आहे. आणि वरसगाव धरणापासून तर इकडे मुळशीच्या टोकापर्यंत जवळजवळ मावळ तालुक्याला लागून असणारं आमचं आतवणे म्हणून गाव आहे किंवा आमचं आंबवणे पेठशहापूर गाव आहे, इथपर्यंत हा सगळा पर्यटनाचा परिसर असल्यामुळं या ठिकाणी एक दोन पोलिसांनी नाही तर जवळजवळ शंभर किलोमीटरचा हा सरळ मा रस्ता आहे घाटमाथ्यावर. तर मला वाटतं या ठिकाणी या पर्यटकांच्यावरती कंट्रोल करायचं असेल तर अधिकचं मनुष्यबळ पौड पोलीस स्टेशनला उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. शेवटी त्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राहते. या ठिकाणी कधीकधी गैरमार्गाने काम करणारे जे लोक असतात, कायद्यांना कायद्याचा धाक नसतो किंवा कायदा त्यांना पाळायचा नसतो, असे लोक अशा वेळेला त्याचा गैरफायदा घेतात आणि पर्यटकांना पण त्रास देतात, स्थानिकांनाही त्रास देतात. कधीकधी आमचे स्थानिक लोक त्यांच्याशी दोन हात करतात आणि त्याच्यामध्ये शारीरिक इजा होण्याची संभव असतो, एखाद्याची जीवितहानी होण्याचा संभव असतो. आणि म्हणून आपल्या पुणे जिल्ह्याचे ग्रामीण विभागाचे एस पी यांनी मला वाटतं या ठिकाणी स्टाफ वाढवून द्यावा, जेणेकरून काही ठराविक पॉईंटमध्ये जर इथं चेक नाके बनवले, जसं आदरवाडी कोंडेथर या भागामध्ये एक चेक पॉईंट बनवावा, इकडं आंबवण्याच्या बाजूला घोसळखांब या ठिकाणी एक पॉईंट बनवावा, इकडं शेडाणी फाट्यावरती एक पॉईंट बनवावा, इथं आमच्या निवे लोणावळा आंबवणे निवे रस्त्यावरती एक पॉईंट बनवावा. असे जर तीन चार पॉईंट जर केले आणि तिथं दोन दोन हवालदार जर ठेवले तर मला वाटतं इथलं पर्यटन सुस्थितीत राहील, पर्यटकांना त्या ठिकाणी सुरक्षित वाटेल आणि ग्रामस्थांनाही आमचं सुरक्षित वाटेल, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे तंटे बखेडे आणि त्याच्यामधून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि कुठल्याही प्रकारची जीवितहानीसुद्धा होणार नाही किंवा कायद्याचा कुठेही दुरुपयोग करून एखाद्या नागरिकाकडून किंवा पर्यटकाकडून मनुष्य हानी होणार नाही, असं स्वरूपाचं माझं मत आहे.
खरं पाहिलं तर आता आजचा दिवसाचा दिनक्रम हा आपण पाहिलेला आहे की स्वतः माझे आमदार असताना देखील लाईटचे जे पोल आहेत ते खांद्यावरती घेऊन त्या ठिकाणी त्यांनी नेलेले आहेत. आणि आजच्या दिवसाचा कार्यक्रम जर सकाळी पाहिला तर सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून जो सुरू झालेला दिनक्रम आहे संध्याकाळी किती वाजता संपेल माहिती नाही, पण ढमाले हे कालही सर्वसामान्य जनतेमध्ये कार्यरत होते, आजही आहेत आणि उद्याही राहील अशी त्यांची एक स्वतःची दृढ इच्छा आपल्याला यातनं समोर येते.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.